नमस्कार, ज्योतीज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. नेहमी त्याच त्याच आळूच्या वड्या आपण खातो, तर आज आपण अगदी आगळ्या वेगळ्या आळूच्या वड्या पाहणार आहोत. एकदम वेगळ्या पद्धतीत आळूच्या वड्या कशा बनवायच्या मी आज ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. खूप सोपी पद्धत, ही जर पद्धत तुम्ही वापरली तर बाकी सगळ्या पद्धती अळूच्या वडीच्या विसरून जाता येईल. कुरकुरीत अळूवडी एकदम मस्त सिक्रेट ट्रिक वापरून तर हीच अळूवडी तुम्ही नेहमी बनवताल. सुरुवात करूया आपल्या आजच्या रेसिपीला. इथं मी पानं घेतलेली आहेत आळूची कट करून, त्याच्या मागची जे लाल लेस आहे ती काढून, त्याच्यानंतर कोथिंबीर अर्धी वाटी, बेसन पीठ एक वाटी, एक वाटी ज्वारीचं पीठ इथं घेतलेलं आहे. आपल्याला इथं एक लिंबू लागणार आहे, एक वाटी रवा, तीन चमचे पांढरे तीळ आणि इथं वाटणासाठी लागणारं साहित्य जिरं, मिरची, आल्याचा तुकडा, भरपूर सारा लसूण, मीठ, थोडीसं ओवा आणि हळद. हे सगळं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आता मी एका प्लेटमध्ये हे कट केलेली आळूची पानं, कोथिंबीर, हे सगळे जे जिन्नस आहेत ते घेत आहे. आता मी इथं हा ठेचा घेतलेला आहे वाटून, मी इथं कुटून घेतलेला आहे, तुम्ही मिक्सरला फिरवून घेतला तरी चालेल. आता हा ठेचा पूर्ण पानांना एकजीव होईल असा चांगला हलवून घ्यायचा आहे. नंतर त्याच्यामध्ये एक वाटी बेसन पीठ, ज्वारीचं पीठ, रवा. ही सिक्रेट ट्रिक जर तुम्ही वापरली तर नक्की तुमच्या वड्या अगदी कुरकुरीत आणि मस्त होतील आणि रेसिपी खूप सुंदर होईल. रवा जर घातला तर वड्या खूप सुंदर आणि एकदम क्रिस्पी होतात. नंतर पांढरे तीळ घालायचे. आता याच्यातच थोडीशी आपल्याला हळद आणि थोडंसं एक आपण लिंबू घेतलेला आहे त्याचा रस पिळून घ्यायचा आहे. नंतर त्याच्यातच आपण आवडी चवीनुसार किंवा आवडीनुसार मीठ घालणार आहोत. आता हे सगळं आपल्याला छान प्रकारे मळून घ्यायचं आहे आणि त्याच्या छान अशा लाट्या करून घ्यायच्या लांबसर, जशा मी इथं केल्यात. आता या सर्वांना तेल लावून घेणार आहोत आपण. थोडंसं तेल लावलं की काय होतं की वडी चिटकत नाही. ज्वारीचं पीठ असल्यामुळे काय आहे की या वड्या लवकर फुगून अगदी छान तयार होतात. आणि दुसरी गोष्ट, पीठ आपल्याला घट्टच मळायचं आहे. आता याच्यावर पांढरे तीळ चांगले घालून परत एकदा फिरवून घ्यायचं आहे चांगलं. आता एक चाळणी घेऊन त्या चाळणीला तेल लावायचे. आळूच्या वड्या खाजू नये म्हणून आपण याच्यात लिंबाचा वापर केलेला आहे. आणि आळूच्या वडी पानांच्या जर मागचे डे देठ आपण काढून घेतले तर वडी अजिबात खाजत नाही. थोडंसं कोथिंबीरचं प्रमाण ठेवलं तर वडी खूप छान आणि टेस्टी होते. आता हे चाळणीमध्ये ठेवून घेऊया.
आणि उकडण्यासाठी ठेवून देऊया. तुम्ही स्टीमरचा देखील इथं वापर करू शकता. मी इथं स्टीमरचा वापर न करता एका पातेल्यात पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. एक लक्षात ठेवायचे, पाणी जेव्हा उकळेल तेव्हाच आपल्याला ही चाळण त्याच्यावरती ठेवून झाकण ठेवून एक दहा ते पंधरा मिनटं छान उकडून घ्यायच्यात. तुम्ही बघू शकता वड्या उकडलेल्या आहेत, खूप छान, अजिबात हाताला चिटकत नाहीत. वडी उकडलेली केव्हा समजावी, जेव्हा एखादा चाकू किंवा टूथपिक घालून बघावी. जर त्याला काही चिकटलं नाही आतलं मिश्रण तर वडी खूप छान प्रकारे तयार झालेली आहे. आता ही वडी काढून दहा मिनिटांसाठी थंड होण्यासाठी आपण साईडला ठेवून द्यायची आहे. बघू शकता अजिबात चाळणीला तेल लावल्यामुळे ही वडी कसली चिकटली नाही. आता ही वडी थंड झालेली आहे. तर आता आपण एक अर्धा इंचाच्या शेपमध्ये ही वडी कट करून घेऊया. खूप छान आणि टेस्टी ही वडी लागते. नेहमी तीच तीच पद्धत वापरून आपण आळूची वडी करतो, तर ही पद्धत वापरून तुम्ही आळूची वडी नक्की करा. खूप साधी सोपी सरळ पद्धत आहे. नवशिक्यांसाठी खूपच सरळ आणि साधी पद्धत, तुम्हीही नक्की ट्राय करा. आता अशा छान प्रकारे वड्या आपल्याला कट करून घ्यायच्यात सगळ्या. वड्या कट करताना लक्षात ठेवायचे, वडीचा कसलाही भुगा होत नाही, पण तुम्ही चाकूला जर थोडंसं तेल लावलं तर नक्कीच वडी तुमची अजिबात चिकटणार नाही. या इथं मी वड्या सगळ्या कट करून घेतलेल्या आहेत. आता एक चाळणी आणि एक कुंडा घेतलेला आहे त्याच्यावर वड्या काढण्यासाठी. आता मी इथं लोखंडाच्या कढईत तेल ठेवलेलं आहे तापायला.
शक्यतो लोखंडाच्याच कढईचा वापर करावा, जेणेकरून तेल जळत नाही. आता बघा खूप छान प्रकारे या वड्या आपण तळून घेऊयात. अगदी गोल्डन ब्लाउ ब्राऊन कलरवर आपल्याला ह्या वड्या तळून घ्यायच्या आहेत. खूप क्रिस्पी, टेस्टी आणि खूपच छान ह्या वड्या लागतात. तर तुम्ही ही पद्धत कधी वापरताय मला कॉमेंट करून नक्की सांगा. बघू शकता एकदम छान प्रकारे या वड्या तळत आहोत. बघितलं, वडीने कसलाच तिचा कुठलाच पदर सोडलेला नाहीये. खूप खूपच क्रिस्पी आणि टेस्टी या वड्या होतात. एक वडी मी तुम्हाला तोडून आणि हे करून दाखवते. बघा आतमध्ये कसलंच पीठ राहिलेलं नाहीये. इतक्या छान आणि टेस्टी, इतक्या मस्त अशा या कुरकुरीत आळूच्या वड्या होतात. तर तुम्हाला ही माझी आजची रेसिपी कशी वाटली, अगदी आगळी वेगळी सिक्रेट ट्रिक वापरून आळूची वडी, जर तुम्हाला ही माझी पद्धत आवडली असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि ही आळूवडी तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ही आळूवडी तुमच्याकडेही नक्की ट्राय करा. तोपर्यंत धन्यवाद.